नमस्कार. नेहमीची तीच ती डाळ आमटी खाऊन जर कंटाळा आला असेल तर एकदा अशा पद्धतीने झणझणीत चमचमीत अशी मुगाची आमटी बनवून बघा. अतिशय चविष्ट अशी ही मुगाची आमटी तयार होते. तर आज आपण अख्ख्या मुगाची आमटी बनवणार आहोत. दोन ते तीन तासासाठी आपण मूग भिजवून घेतलेले आणि त्याच्यानंतर आपण फक्त उकडून घेतलेले आहेत. तर इथे मी कुकरला दोन ते तीन शिट्यांमध्ये मऊ असे मूग शिजवून घेतलेले आहेत. मूग छान मऊसर असे शिजलेले आहेत आणि आता आपण ते घाटून घेणार आहोत. जशी डाळ घाटून घेतो त्याप्रमाणे आपण गरम असतानाच मूग घाटून घ्यायचे, म्हणजे आमटी छान मिळून येते. मूग घाटून झालेले आहेत आणि ते पाहू शकता छान मऊसर असे मूग शिजलेले आहेत. तर आता आपण आमटी फोडणीला देणार आहोत. फोडणीला देण्या अगोदर एक वाटण तयार करून घेणार आहोत. त्याला लागणारं आपण वाटण इथे ओलं खोबऱ्याचा वापर करायचा आहे. अर्धी वाटी आपण इथे ओलं खोबरं घेतलेलं आहे, दोन ते तीन लसूण पाकळ्या आणि दोन हिरव्या मिरच्या. इथे तुम्हाला हिरवी मिरची आवडत नसेल, नाही वापरली तरीसुद्धा चालेल. थोडंसं पाण्याचा वापर करून बारीक असं हे वाटण बा वाटून घेणार आहोत. तर इथे आता वाटण बारीक असं वाटून झालेलं आहे आणि आता आपण फोडणी करून घेणार आहोत. मध्ये फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम करून घ्यायचं आणि पाव चमचा आपण मोहरीचा वापर करणार आहोत. मोहरी छान तडतडू द्यायची. मोहरी तडतडल्यामुळे छान खमंगपणा असा येतो आमटीला. तर इथे आता मोहरी तडतडलेली आहे. पाव चमचा आपण जिऱ्याचा वापर करणार आहोत. मूग शिजताना आपण कोणत्याही मसाल्यांचा वापर केलेला नाही आहे. चिमूटभर आपण इथे हिंगाचा वापर करणार आहोत. बारीक चिरलेला एक कांदा आणि चार ते पाच कढीपत्त्याची पानं. कांदा छान लालसर होईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. दोन ते तीन लसूण पाकळ्या आपण ठेचून घेतलेल्या आहेत. इथे आता कांदा, लसूण आणि कढीपत्ता आपण परतवून घेणार आहोत. कांद्याचा रंग बदलेपर्यंत आपण कांदा परतवून घेणार आहोत. तीच ती डाळ आमटी खाऊन जर कंटाळा आला तर एकदा अशा पद्धतीने अख्ख्या मुगाची आमटी बनवून बघा. अतिशय चविष्ट अशी ही अख्ख्या मुगाची आमटी तयार होते. अगदी चमचमीत आणि झणझणीत अशी ही आमटी तयार होते. तर इथे आता कांदा आपण परतवून झालेला आहे आणि आता आपण एक टोमॅटोचा वापर करणार आहोत. कांदा छान परतवूनच घ्यायचा, म्हणजे कांद्याचा जो कच्चेपणा असतो तो नाहीसा होतो. तर इथे आता आपण एक टोमॅटोचा वापर करणार आहोत. कांदा टोमॅटो एकजीव होईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. कांदा आणि टोमॅटो इथे परतवून झालेला आहे आणि आता आपण मसाल्यांचा वापर करणार आहोत. मसाल्यांमध्ये आपण फक्त घरगुती लाल तिखटाचा वापर करायचा आहे. घरगुती लाल तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. आपण दीड चमचा घरगुती लाल तिखट वापरलेला आहे. लाल तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. आता आपण ओलं खोबरं जे वाटून घेतलेलं आहे ते आपण इथे फोडणीमध्ये परतवणार आहोत.
मूग आपण शिजवून घेतलेले आहे, त्याच्यामुळे जे वाटण आपण तयार करून घेतलेलं आहे ते फोडणीमध्ये परतवून घेणार आहोत. अगदी तेल सुटेपर्यंत आपण हे वाटण आपण परतवून घेणार आहोत. अतिशय खमंग अशी ही आमटी तयार होते. तर इथे आता वाटण आपण फोडणीमध्ये परतवून झालेलं आहे आणि आता आपण इथे जे शिजवून घेतलेले मूग आहेत ते आपण फोडणीमध्ये परतवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि आता आपण फोडणीमध्ये मूग परतवून घेणार आहोत. इथे आमटी तुम्हाला कितपत घट्ट किंवा पातळ हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही गरम पाण्याचा वापर करायचा आहे. कोणत्याही तर्रीदार भाजीला किंवा आमटीला गरम पाण्याचा वापर केलात म्हणजे छान तर्रीदार अशा भाज्या किंवा आमटी तयार होते. तर इथे तुम्हाला जर ही भाजी रस्सा भाजी हवी असेल तर तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा ही भाजी बनवून खाऊ शकता. अगदी चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. तर इथे आपण आमटी बनवत आहोत त्याच्यामुळे थोडंसं गरम पाण्याचा वापर करायचा आहे. म्हणजे तुम्हाला आमटी कितपत पातळ हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. इथे आपण साधारण दोन ते तीन वाटीभर पाण्याचा वापर करायचा आहे. इथे आपण गरम पाण्याचा वापर केलेला आहे. ते पाहू शकता गरम पाण्यामुळे छान तर्री सुटलेली आहे आमटीला. तर इथे आता चवीनुसार मीठ आणि एक चमचा आपण इथे गरम मसाल्याचा वापर करणार आहोत. मसाला हा तुम्ही कोणताही वापरू शकता व फक्त आपण इथे फोडणीमध्ये न टाकता आपण वरून गरम मसाल्याचा वापर केलेला आहे. अतिशय चविष्ट होते ही आमटी. तर इथे आता आपण वरून बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करणार आहोत आणि दोन मिनिटभर आपण आमटीला छान उकळ येऊ द्यायची आहे. तर आपण ढवळून घेणार आहोत मीठ आणि कोथिंबीर टाकल्यानंतर. आमटी एकदा ढवळून झाल्यानंतर आता दोन मिनिटभर आपण आमटी उकळून घेणार आहोत. दोन ते तीन मिनिटासाठी आमटी उकळून घेतली म्हणजे सर्व मसाल्यांचा छान असा स्वाद येतो. तर इथे आता दोन ते तीन मिनटं झालेली आहेत आणि आमटीला छान उकळ आलेली आहे. तर इथे आता गॅस बंद करायचा आहे. खाणारेसुद्धा अगदी आवडीने ही आमटी खातील अशी ही आमटी तयार होते. नक्की रेसिपी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर इथे आपली खमंग झणझणीत अशी मुगाची आमटी तयार झालेली आहे. नक्कीच रेसिपी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.